केसरीराज प्रोडक्शन प्रस्तुत.
नमस्कार, जय खानदेश. मी आहे तुमची विद्या भाटिया उर्फ तोंडायक्का, म्हणजेच पैसेवाली, पैसेवाली ताई हो, पैसेवाली ताई. तर बाईट देण्याचा मुद्दा असा की आज मी जळगावच्या शिरसोली गावात आलेली. का आली बरं? तर आलेली आहे मी भगवान सोनार यांच्या केसरीराज Live या यूट्यूब चॅनलसाठी एक नवीन सॉन्ग तयार होत आहे. सॉन्गचं नाव आहे मासा धराला चाल पोरी मासा धराला चाल. आणि हो, भगवान भाऊ फक्त निर्माताच नाही बरं का, या गाण्यामध्ये त्यांनी स्वतः रोल पण केला आहे. त्यांचा अभिनय सुद्धा तुम्ही बघा. आणि हो, त्यांच्या सोबत आहे आपली इंट्रोड्युसिंग अमरावतीची कलाकार पूजा. आणि हो, मी तर राहणारच आहे, माझ्यासोबत आहे ज्युनियर मकरंद अनासपुरे म्हणजेच बाळू इंगळे. आणि आमच्यासोबत टीम आहे कोरिओग्राफर रवी गोपाल. आमचे सर्वील सरांना तर तुम्ही ओळखतातच. तर मंडळींनो, आम्ही फार सुंदर असं गाणं तयार करीत आहोत, ते तुम्ही नक्की बघा. त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पण अगोदर त्यासाठी तुम्हाला केसरीराज Live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल ना. मग जा ना, काय माझ्याकडे बघता, जा लवकर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय खानदेश.
गिरणा थडिले चाल.